Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नेप्ती बाजार समिती आवारात व्यापाऱ्यावर हल्ला आणि लूट प्रकरणानंतर व्यापारी संतापले. 14 वर्षापूर्वी भानुदासजी कोतकर यांनी बांधलेली पोलीस चौकी सुरू करा, संतप्त व्यापाऱ्यांची मागणी. नगरमध्ये बायपास रोडवर आज शनिवारी एका व्यापाऱ्यावर हल्ला करून लुटल्याची धक्कादायक घटना समोर आली. व्यापाऱ्यावर तलवार कोयत्याने वार करण्यात आले असून व्यापारी गंभीर जखमी आहेत. उपचारार्थ त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. आज शनिवारी सकाळी 11च्या सुमारास आडते व कांदा व्यापारी समीर सय्यद यांच्यावर हल्ला करून लुटीचा प्रकार घडला. सदरच्या घटनेनंतर कांदा व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. बाजार समितीच्या आवारात पोलीस चौकी सुरू करण्याची मागणी करण्यात आली.
आमच्या मार्केटचे प्रसिद्ध कांदा व्यापारी समीर सय्यद यांच्यावर आत्ता जीवघेणा हल्ला झालेला आहे. जीवघेणा हल्ला होऊन त्यांच्याकडे असलेले जी शेतकऱ्यांचे पट्टे वाटण्यासाठी जी रक्कम आणली जाते ती रक्कम देखील मोठी रक्कम देखील चोरी गेलेली आहे आणि त्यामुळे संपूर्ण व्यापारी वर्ग असेल, संपूर्ण आडत्यामध्ये दहशतीचं वातावरण आहे आणि आम्ही संपूर्ण व्यापारी घाबरलेले आहेत. जर अशा पद्धतीने जर का व्यापाऱ्यांवर दिवसाढवळ्या हल्ला होत असेल तर कशा पद्धतीने व्यापाऱ्यांनी व्यापार करावा अशा सर्वांमध्ये मनामध्ये दहशत तयार झाली आहे. तर आमची या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तातडीने या घटनेचा तपास लावावा, जे कोणी हल्लेखोर असतील त्यांच्यावर कारवाई करावी व जे पैसे चोरीला गेले ते देखील तातडीने मिळावे. तसंच नेप्ती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आमचे आदरणीय कोतकर साहेबांनी सुमारे 14 वर्षापूर्वी पोलीस चौकी बांधलेली आहे, परंतु आज तागायत ती पोलीस चौकी सुरू झालेली नाही. तर तातडीने ती पोलीस चौकी देखील सुरू करावी, जेणेकरून व्यापारी बांधवांना देखील तसेच शेतकरी वर्गाला त्या ठिकाणी सुरक्षिततेची भावना निर्माण होईल.
वाटे आमच्या असोसिएशनचा अध्यक्ष बोलतोय की आमचे कांद्याचे प्रसिद्ध व्यापारी, चांगल्या चांगल्या पद्धतीने व्यापार करणारे समीर सय्यद हे खूप मोठा व्यापार करत असताना ते व्यापार आडते दोन्ही पण आहेत आणि ते बँकेतून पैसे घरी आणून ठेवले असतात. घरून ते पैसे इकडे घेऊन येत असताना त्यांच्याकडे पातळ ठेवून पारट ठेवून त्यांच्यावर हल्ला झाला व हल्ला करून 3 गाड्या येऊन, फोर व्हीलर गाड्या येऊन त्याच्यावर हल्ला करून निघून गेले, पैसे घेऊन गेले आणि त्यांना जीव हल्ला झाला. अशा या अगोदरही असे 5-6 प्रकार घडलेले आहेत, तरी पण याची आम्ही दखल कुणी घेतली नाही. मार्केट कमिटीमध्ये पोलीस चौकी बांधली तर पोलीस चौकाचा बंदोबस्त केला जात नाही, पोलीस बस ठेवल्या जात नाहीत, पोलीस चौकी चालवल्या जात नाही आणि आम्हाला सगळ्यांची भीती वाटायला लागली आता इथं व्यापार करू की नाही करू, किंवा इथं व्यापार न करण्यापेक्षा घरी बसले चांगलं. असे जर हल्ले होत असन आणि जर प्रशासनाची कुठे कशावर दब नसन, जर धाक नसन, तर ज्या व्यापाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी, आडत्यांनी, व्यापाऱ्यांनी काय करायचं? सर्व शेतकरी सुद्धा इथून पैसे घेऊन जातात, त्यांनाही मध्ये अडवलं जातं, त्यांच्याकडून पैसे काढून घेतले जातात, तरीही काही होत नाही. तरी याच्यावर गंभीर्याने निर्णय घेऊन आम्हाला सर्वांना याचं संरक्षण मिळावं.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.